आहे बाळासाहेबांना तुम्ही नेहमीच दोनच काढलेलं आहे अशात आताच्या सत्ताधारमध्ये देखील बाळासाहेबांचं महत्व तितक आभारित राहिलेलं असत आहे परंतु सध्या मला बा, माननीय बाळासाहेब ठाकरे हे फक्त राजकीय नेते नव्हते माननीय ने बाळासाहेब ठाकरे सगळ्यात अधिक उत्तम मनुष्य बाळासाहेब ठाकरे हे कडवट महाराष्ट्रप्रेमी होते देशभक्त होते बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकार पत्रकार आणि जबरदस्त असे फरडे वक्ते होते एखाद्या गुरुच्या अंगी गुरु, गुरु होण्यासाठी जे गुण लागतात मार्गदर्शन देण्यासाठी ते सर्व गुण हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाई होते आणि म्हणून ते अनेक वर्ष आणि आता हजारो लाखो लोकांना प्रेरणा आणि मार्गदर्शन आजही देत बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा गुरु होणे नाही असं मी नेहमी म्हणतो आज सुद्धा तर त्या उंचीची कोणी मला व्यक्ती दिसतच नाही आणि भविष्यात कोणाकडे पाहावं तर तेही दिसत नाही त्याच्यामुळे आजही बाळासाहेबांचे जे चरण आहे त्याच्या पुढेच आमचं मस्तक झुकतं आणि झुकत राहील बाळासाहेब ठाकरे यांचं स्मरण झाल्याशिवाय आमच्या सरकारचा एकही दिवस उजाडत नाही एक महान व्यक्तिमत्व ज्या महाराष्ट्रात जन्माला आलं त्यांनी वर्षानुवर्ष आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं दिशा दिली आणि त्यातूनच आजचा महाराष्ट्र आणि अनेक पिढ्या उभ्या राहिल्या काल इकॉनॉमिक टाइम्स मध्ये एक वृत्त प्रसिद्ध आज की शिवसेना मनसे काँग्रेसला बघा अशा प्रकारच्या बातम्या या आमच्या नावावर प्रसिद्ध होत आहेत प्रश्न असा आहे की लोक असं विचारतात की इंडिया आघाडीच भविष्य काय आम्ही जेव्हा सन्मान्य राज ठाकरे यांच्या बरोबर उद्धव ठाकरे हे मंचावर गेले आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड जल्लोष झाला त्यानंतर अनेकांना प्रश्न पडले या की यापुढे महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीचं भविष्य काय त्याच्यावर माझं उत्तर असं आहे की इंडिया आघाडी इंडिया ब्लॉक जेव्हा तुम्ही म्हणता हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला आम्ही एकत्र निवडणुका लढलो आम्हाला चांगलं यश मिळालं लोकसभेत पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर इंडिया ब्लॉकची एकही बैठक होऊ शकली नाही अशी खंत स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा व्यक्त केली अनेक नेत्यांसमोर इंडिया ब्लॉकच्या त्यांनी ही खंत व्यक्त केली तर इंडिया ब्लॉकचा विषय हा राष्ट्रीय प्रश्नावर राष्ट्रीय विषयांवर पार्लमेंटरी अफेअर्स या संदर्भात आहे लोकसभा राज्यसभा महाविकास आघाडी स्थापन झाली त्याच्यामध्ये तीन पक्ष प्रामुख्याने होते शिवसेना माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष ही महाराष्ट्र विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती आम्ही निवडणुका लढलो आजही महाविकास आघाडी आहे आम्ही महाविकास आघाडीतून या कोणी बाहेर पडलेल्या नाही आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत आजही महाविकास आघाडी निर्णय एकत्रित घेतले जातात आता विषय राहतो महानगरपालिकांचा जिल्हा परिषदांचा तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणता त्या संदर्भात लोकांच्या मनात प्रश्न आहेत की महाविकास आघाडी किंवा इंडिया ब्लॉक या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र लढतील का त्यासाठी त्यांची स्थापना नाही स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिका जिल्हा परिषद नगरपंचायत यासाठी वेगळी गणित आणि समीकरण असतात त्यासाठी कधीतरी स्वतंत्रपणे लढावं लागतं कधी काही स्थानिक आघाड्या कराव्या लागतात मला जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा मी इतकं सांगितले की आमच्या सगळ्यांवर दबाव असा आहे जनतेचा जो आपण पाच तारखेला पाहिला असेल की मुंबई महानगरपालिकांसह महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये शिवसेना आणि मनसे खास करून मान्य उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात हा लोकांचा दबाव या संदर्भात भविष्यात चर्चा वेळ राहायला जागा देत नव्हते कोण दीपक केसर दहा पक्ष फिरून आलेला माग त्याला उद्धव साहेबांनी मंत्री केलं बर का केसरकर कोण हा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा आधी आणि मग आम्हाला विचारा हे जे काय सांगता येत ना हा बेमान माणूस आहे ते सावंतवाडी मध्ये एक मोती तलाव आहे त्या मोती तलावाच्या आसपास असे अनेक कावळे फडफडत असतात त्यातला तो एक कावळा आहे मोती तलावावरचा संजय गायकवाडांना आदर्श पश्चात ते पश्चाता वगैरे ते आता त्यांचे नेते आणि मुख्यमंत्री पाहतील बोला राऊसाहेब की असं ची शार अंगावर पडते याचा अर्थ आता थांबाईचा अनेक म्हणजे या आमदाराचे आठवत असेल विराट कोहलीने म्हटलं आहे की दारितले केस दोन चार केस टिकले तेव्हा मला कळलं की आता थांबायची वेळ आली निवृत्तीची वेळ आहे आपल्याला आठवत असेल कि मी या संदर्भात एक लिहिलं होतं नरेंद्र मोदी जेव्हा ते मध्ये एक मोती तलाव आहे त्या मोती तलावाच्या आसपास असे अनेक कावळे फडफडत असतात त्यातला तो एक कावळा आहे मोती तलावावर संजय गायकवाडांना आदर्श पश्चात ते वगैरे ते आता त्यांचे नेते आणि मुख्यमंत्री पाहतील बोला रामसाहेब म्हणतात की पंच्याहत्तरीची शाळ अंगावर पडते याचा अर्थ आता सांभाळीचा असतो त्यांचे अनेक म्हणजे या अभिनात मला आठवत असेल विराट कोहलीने म्हटलं आहे की दारितले केस दोन चार केस टिकले तेव्हा मला कळलं की आता थांबायची वेळ आली निवृत्तीची वेळ आपल्याला आठवत असेल की मी या संदर्भात एक ठोक लिहिलं होत नरेंद्र मोदी जेव्हा संघ मुख्यालयात गेले प्रथम आणि संघाचे चालक आणि नरेंद्र मोदी यांच्यात काय चर्चा झाली ती चर्चा मी साधारण त्याचा सारांश मी टाकला त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी जो स्वतःच नियम केलेला आहे किंवा संघाने नियम केलेला आहे की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर निवृत्ती पत्करावी सत्तेच्या पदावर नरेंद्र मोदी यांनी लालकृष्ण आडवाणी मुरली मनोहर जोशी आ जसवंत सिंग अशा अनेक नेत्यांना निवृत्ती जबरदस्तीने लादली आपल्या स्वार्थासाठी आपले मार्ग मोकळे करण्यासाठी आता सप्टेंबर महिन्यामध्ये नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत त्यांची दाढी पिकलेल्या आहेत त्यांच्या डोक्यावरची केस उडालेले आहेत जगभ्रमण करून झालेला आहे सर्व सुख भोगलेले आहेत सत्तेची आता जो नियम आपण केलेला आहे पंच्याहत्तर वर्षानंतर निवृत्तीचा मला असं वाटतं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वारंवार त्यांना ती सूचना देते की तुम्हाला आता निवृत्त व्हावं लागेल आणि देश सुरक्षित हातात सोपवा लागला अमित शहा त्यांचा निवृत्तीचा पुढचा कार्यक्रम सांगितलेला आहे ते असं म्हणतात की निवृत्त झाल्यानंतर मी नैसर्गिक शेती करणार आहे आध्यात्मिक क्षेत्राकडे मी वळणार आहे असं त्यांनी म्हटले त्यांचा प्रश्न आहे कोणी का काय करायचा कोणी का निवृत्तीनंतर जीवनामध्ये अनेक चांगल्या गोष्टी करता येतात जसे आमच्या नानाजी देशमुख होते संघाचे त्याने उत्तम प्रकारचं कार्य कुठला केलं अनेक जण आपापल्या भागात जाऊन सामाजिक आणि इतर काम करत असतात ना त्याच्याविषयी काय आपल्याला कोण काय करणार त्याच्यावर चर्चा करण्याचं कारण नाही विनोरा या दोघांच्या मनामध्ये निवृत्तीचे विचार येत आहेत हे देशासाठी शुभ संकेत आहे मैंने ये नहीं कहा कि मनसे और शिवसेना एक साथ चुनाव लड़ रही है मैंने ये कहा है कि लोगों का दबाव है भारी दबाव है प्रेशर है कि शिवसेना और मन से एक साथ आकर लोकल बॉडीज के चुनाव लड़े खास करके मुंबई महानगर पालिका जबरदस्त प्रेशर है आपने पांच जुलाई को देखा होगा जब बरली में उद्धव जी और राज ठाकरे जी का एक साथ जो विजय रैली हो गई उसमें आपने देखा होगा हमको पूछा कि इंडिया आघाड़ी का अब वजूद क्या है हमने कहा इंडिया आघाड़ी लोकसभा के लिए बनी थी माल विकास अगाड़ी विधानसभा के लिए बनी थी ये दोनों की कोई जरूरत लोकल बॉडी इलेक्शन में नहीं है ये दोनों आगारी। अब लोकल लोकल बॉडीज में इशू होते हैं शहर के इशू होते हैं बहुत स्थानिक मुद्दे होते हैं इसके लिए हमको स्थानिक लोगों पर छोड़ना चाहिए लेकिन हमारे पे दबाव है लोगों की इच्छा है लोगों की मांग है अगर मुंबई को बचाना है मुंबई पे मराठी मानूस का अधिकार हमको रखना है तो राज ठाकरे और उद्धव ठाकरे जी को एक साथ है सर, लुग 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 तो इस चीज को किस तरीके से देखते हो देखिए ऐसा है राज ठाकरे जी के आपने काम करने की एक अलग स्टाइल है हम खुलकर बोलते हैं और खुलकर नहीं बोलते होंगे लेकिन

जो नियम बना है वो नियम सबके लिए समान है चाहे अडवाणी जी हो चाहे मुरली मनोहर जोशी जी हो चाहे और कोई हो चाहे अमित शाह जी हो या चाहे मिस्टर हमारे मोदी जी हो मोदी ने सब कुछ भोग लिया ना पूरा जगह भ्रमण किया हाँ स्पेशल फ्लाइट में घूमे देश के सत्ता का सुख लिया सब कुछ ले लिया अब राष्ट्रहित के लिए उनको निवृत्ति रिटायरमेंट तो मोदी जी एक की बात कहते हैं हाँ और उससे मुखद चाहे पंद्रह लाख सबके खाते में आने की बात हो चाहे बेरोजगारी हटाने की बात हो चाहे पाकिस्तान को सबक सिखाने की बात हो हाँ मोदी जी बात में भूल जाते लेकिन ये बात देश की जनता रिटायरमेंट की उनको भूलने नहीं देगी और मुझे पूरा विश्वास है सर संघ चालक मोहन राव भागुत भी उनको ये भूलने नहीं देगी घटना की चर्चा नहीं हो रही सरकार की तरफ से जो बातचीत नहीं हो रही कैसे करें ये गुजरात मॉडल है ना बार बार वहाँ विमान गिरता है पुल गिरता है, इमारतें गिरती है सब कुछ होता है लेकिन चर्चा नहीं होती अगर किसी और राज्य में जहाँ बीजेपी की सरकार नहीं है वहां इस प्रकार की घटना होती है तो पूरी बीजेपी उस पर चर्चा करती है कल एक ब्रिज गिर गया बड़ोदरा और तेरह लोग बह गए नदी में कौन जिम्मेदार है किसकी सरकार है आप मुझे बताइए क्या आपका गुजरात मॉडल है मोदी जी विदेश में ढोल पीट रहे हैं ये गुजरात मॉडल है वहां मोदी जी मॉडलिंग कर रहे हैं गुजरात मॉडलिंग ये चल रहा है ना उनको इंसानियत के नाम पर ये लोग मुझे लगता है बहुत ही ढबा है हसन कांग्रेस ठाकरे बंधू एकत्रीकरण करणार राज्य से नेते प्रदीवराव चव्हाण असं म्हणले की जर हे दोन भाऊ एकत्र आले तर महाविकास आघाडीला एक पक्ष आता या आ, गटबंधन मध्ये नसेल म्हणजे त्यांनी थेट की काँग्रेस महाविकास आघाडीतून बाहेर बघा पृथ्वीराज चव्हाण काँग्रेसचे महाविकास आघाडीमध्ये आम्ही आहोत हा विषय स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे हे त्यांनी समजून घेतला पाहिजे मंत्री